The Daily Update News.
कोरटा गावात आतापर्यंत सहा हजारांवर विवाह, एकावन्न वर्षांपासून सुरू आहे अविरत परंपरा. समाजातील गोरगरीब व्यक्तींच्या मुलामुलींच्या लग्न सोहळ्यासाठी मदत व्हावी व त्यांना हातभार लागावा यासाठी उमरखेड तालुक्यातील आदिवासी बहुल कोरटा गावातील गावकरी मागील एकावन्न वर्षांपासून सामूहिक विवाह मेळाव्याच्या माध्यमातून समाजहिताचं काम करीत आहे. त्यांनी आतापर्यंत तब्बल सहा हजार पाचशे युवक युवतींना एकत्रित करीत त्यांचा विवाह लावून संसार उपयोगी मदतही केली आहे. यंदाही हनुमान जयंतीचे औचित्य साधून सामूहिक विवाह मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. एकोणीसशे बहात्तर साली हनुमान जयंतीचे औचित्य साधून गावकऱ्यांनी घेतला होता पहिला मेळावा. घनदाट जंगलात वसलेल्या गावात जाण्यासाठी रस्ताही नव्हता. त्यामुळे गावातील मोहनाजी साखरे, जगन्नाथ तिवारी व उकणराव खरवाडे व गावकऱ्यांनी ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांच्या माध्यमातून एकोणीसशे बहात्तर साली साधून पहिला सामुदायिक विवाह मेळावा कोरटा येथे घेतला. यावेळी गावातीलच सहा मुलांचा विवाह गावातीलच सहा मुलींशी करण्यात आला. तेव्हापासून कोरटा गावातील श्री विश्वनाथ देवस्थान मंडळ आणि समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आजतागायत गावात सामुदायिक विवाह मेळावा होत आहे. मागील पाच वर्षांपासून माजी मंत्री शिवाजीराव मोघे, उत्तमराव इंगळे यांच्या मार्गदर्शनात मेळावा पार पडत आहे. देवस्थान संस्थांच्या माध्यमातून या विवाह सोहळ्यातील जोडप्यांना कपडे, मंगळसूत्र, जोडवे, शासकीय मदतीची हमी देण्यात येते, तर वऱ्हाडींना जेवणही देण्यात येते. उमरखेड तालुक्यातूनच नव्हे तर यवतमाळ जिल्हा, नांदेड, तेलंगणा व आंध्र प्रदेशातील आदिवासी बांधव नोंदणी करून विवाह करतात. हनुमान जयंतीचे औचित्य साधून आदिवासी सामूहिक विवाह सोहळा पार पडला. यामध्ये आठ जोडप्यांचा विवाह पार पडलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. कोरटा गावकरी गावातील मागील एकावन्न वर्षांपासून विवाह सोहळा घेत आहे. गोरगरिबांना मदत व्हावी तसेच समाज संघटित होऊन एकजूट व्हावा हा उद्देश आहे. हा विवाह मेळावा गेल्या एकावन्न वर्षांपासून सुरू असून या वेळ या मेळाव्यात अनेक संसार बहरले आहेत. अविरत सुरू असलेल्या या विवाह सोहळ्याचे आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने घेण्यासारखे आहे.
खरवडे आज आपण इथं जमलेले आहोत आदिवासी सामूहिक विवाह मेळाव्यासाठी. हा उपक्रम आमच्या आजोबांनी म्हणजे स्वर्गीय श्री उकंडरावजी खरवडे यांनी हा उपक्रम एकोणीसशे बहात्तरपासून चालू केलेला आहे. हा उपक्रम खूप छान आहे आणि प्रत्येक वर्षी दरवर्षी दहा पंधरा कधी एकशे एक असे लग्न हायेस्टपर्यंत गेलेले आहेत. या उपक्रमामध्ये मेळाव्यामध्ये खूप म्हणजे अनिष्ट रूढी परंपरा हे बंद झालेल्या आहेत. हुंडा हुंडाबळी अशा परंपरा बंद झालेल्या आहेत आणि टायमाचं पण खूप नियोजन होते. याच्यामुळे सगळ्या आर्थिक नुकसानापासून सगळ्याचा बचाव होते. त्याच्यामुळे हा उपक्रम असा चालू राहावा आणि आम्ही पण याच्यात सहभागी होत राहावं असं आम्हाला इच्छा आहे की असं.
मी काशीनाथ साहेबराव खरवडे या आज आपण पाहतो आहे की एक्कावन्नवा भव्य आदिवासी सामूहिक विवाह मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि एकावन्नवा म्हटल्याच्या नंतर याची जर सुरुवात पाहिली तर ती एकोणीसशे बहात्तरमध्ये या विवाह मेळाव्याची सुरुवात झाली. पण त्याही पूर्वी या गावातील कै उकंडराव पांडुजी खरवडे गुरुजी, ज्यांना संपूर्ण गाव बापू म्हणून त्यांना ओळखायचा आणि त्यांच्या एका हाकेवर त्यांच्या एका हाकेवर सर्व गावकरी मंडळी त्यांना त्यांच्यामध्ये सामील व्हायचे, त्यांच्या म्हणण्यानुसार सर्व कार्य करायचे. जेव्हा अठरा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जेव्हा बापूंचं लग्न होतं, खरवडे गुरुजींचं लग्न होतं, तेच सामूहिक रित्या करण्यात आलं. कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संपूर्ण गाव जो आहे हा जळालेला होता आणि जळालेला असताना त्याच दिवशी एकूण सोळा लग्न त्या ठिकाणी होते आणि अचानक या गावावर या अग्नीच्या तांडवाने संपूर्ण गाव नष्ट झालेला होता. कोणाच्याही घरी धनधान्य काही शिल्लक राहिलेलं नव्हतं. उलट कपड्यासहित फक्त ते बाहेर गावाचे निघाले होते. आणि अशा अवस्थेतच ठरलेला जो दिवस होता लग्नाचा, सोळा एकूण लग्न त्या दिवशी ठरलेले होते. अठरा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा तो दिवस होता. तर गावकऱ्यांनी एकत्र येऊन मग ठरवले की हे लग्न जे आहेत हे नेमकं करायचे कुठे. तर गावातील हनुमान मंदिरावर सोळा लग्नांचं विवाहाचं आयोजन त्या ठिकाणी केलं. आणि आमच्या गावाच्या इतिहासात माझ्या माहितीप्रमाणे हा पहिला सामूहिक विवाह त्यावेळेस झालेले होते. आणि मग याचाच याच संकल्पनेचा धा धागा पकडून आमच्या गावातील मोहनाजी साखरे यांनी ही संकल्पना मांडली की सामूहिकरित्या आपल्याला या ठिकाणी विवाह घेता येतील का. तर त्यांना गावातीलच जे खरवडे गुरुजी आहेत त्यांनी त्याचप्रमाणे पाठिंबा देऊन एकोणीसशे बहात्तरपासून सुरुवात केली आणि बहात्तर साली एकूण सहा लग्न या विवाह मेळाव्यामध्ये संपन्न झाले. आणि त्र्याहत्तर या तीन वर्षामध्ये अध्यक्ष म्हणून या विश्वनाथ देवस्थान मंडळ त्यांनी स्थापन केलं आणि तीन वर्ष ते अध्यक्ष राहिले. त्यानंतर या विश्वनाथ देवस्थान मंडळाच्या अध्य अध्यक्षाची धुरा कैलासवासी यू पी खरवडे गुरुजी बापू यांच्याकडे एकोणीसशे पंच्याहत्तरपासून ते दोन हजार सहापर्यंत त्यांच्याकडे ही धुरा होती. जवळपास एकतीस वर्ष त्यांनी या विश्वनाथ देवस्थान मंडळाची धुरा सांभाळली. आणि या उच्चांकी उच्चांकी जर विवाहाचा आकडा जर असेल तो एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एकशे चार लग्न, एकशे एक एकशे एक लग्न असा उच्चांकी आकडा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या ठिकाणी पार पडला. आणि हा प्रवास जो आहे तो आज दोन हजार पंचवीसपर्यंत अविरत चालू आहे. आणि याही पुढे अशाच प्रकारचा हा विवाह सो सोहळा जो आहे तो राहणार आहे. याचं कारण असं की या गावातल्या लोकांचा उत्साह, अशा प्रकारचे सार्वजनिक कार्य करण्याचा उत्साह जो आहे तो अजूनही कायम आहे. आणि याच उत्साहातून असं दिसून येते की ही परंपरा या गावची कायम टिकून राहील. आणि म्हणूनच या कार्यक्रमाची दखल शासन दरबारी घेतली पाहिजे अशा प्रकारची
आज या ठिकाणी मी विश्वनाथ गिरजाजी खराटे, सामुदायिक विवाह मेळाव्याचा अध्यक्ष, या वतीने मी या सामुदायिक विवाह मेळाव्याच्या बाबतीत सांगू इच्छितो की हा ही क कल्पना संकल्पना कशी लाभली त्याचा फार मोठा इतिहास आहे. गेल्या एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आमच्या गावामध्ये सोळा लग्न विवाह होत होते. त्या ठिकाणी गावाला आग लागून सर्व गाव भस्म झाल्यामुळे ते सोळाही नवरी नवरदेव उघड्यावर र राहिले आणि त्यांचं लग्न कसं लावायचं हे लोकांना प्रश्न पडला होता. तेव्हा बाहेरगावच्या लोकांनी त्यांना सहकार्य केलं, अन्नधान्य पुरवलं आणि हनुमान मंदिरासमोर त्या सोळाही वधूवरांचा विवाह लावला. ती कल्पना एकोणीसशे बहात्तरला आमचे ज्येष्ठ मोनाई साखरे जगन्नाथ महाराज गावचे त्यावेळचे नेते होते, त्यांना माननीय मोघेसाहेब यांनी कल्पना दिली की तुमच्या गावामध्ये अशी अशी घटना झाली होती आणि त्या ठिकाणी सोळा लग्न तुम्ही एकत्र लावले, त्याच प्रकारे जर सामुदायिक विवाह मेळा केला तर अजून चांगलं होईल, गरिबाचं खर्च वाचेल, वेळ वाचेल. आणि त्यांनी त्या गोष्टीसाठी प्रेरणा दिली आणि तेव्हापासून तर आजपर्यंत एकावन्न वर्ष तसे त्रेपन्न वर्ष झालेले आहेत, परंतु दोन वर्षे कोरोनाचा काळ सोडला तर आम्ही सातत्याने एकावन्न वर्षे हा सामुदायिक विवाह मेळावा अखंड चालवलेला आहे. याला गावकऱ्यांचे, बाहेरगाववाल्यांचेही भरपूर सहकार्य लाभले. त्याबद्दल मी या मेळाव्यात सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचं, गावकऱ्यांचं धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
माझे नाव शिवाजी मारुती खरवडे, मुक्काम पोस्ट कोरटा. मी गावातलाच रहिवासी आहे कोरटा गावचा. आमच्या येथे एकोणीसशे बहात्तरपासून माननीय नामदार शिवाजीरावजी मोघे साहेब यांच्या आज्ञेचे पालन करून आमच्या येथील आमची पूर्वज मंडळी खरोडे गुरुजी, मौनाजी साखरे आणि केशी खंदारे, व्हीजी खराटे आणि सर्व कार्यकर्ते मंडळी त्यांच्या आज्ञेचे पालन करून एकोणीसशे बहात्तरपासून आमच्या इथे सामुदायिक विवाह मेळावा चालू आहे. या मेळाव्यामुळे आमचा एवढा फायदा झाला की आमचा वेळ वाचला, आर आर्थिक म्हणजे आर्थिक खर्च वाचला आणि अंधश्रद्धेला बळी न पडत कमी वेळामध्ये आदिवासी लोकांचे लग्न लागले. आमचा या मेळाव्यामुळं बराचसा फायदा झालेला आहे आणि त्यामुळे
असे विवाह मेळावे होत राहतात.
असे विवाहामुळे आम्ही तरुण मंडळी ही चालू ठेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.